हिवाळी अधिवेशनचा आज दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी सभागृहामध्ये कोणते कोणते महत्वाचे प्रश्न मांडले. आपल्यासोबत चिखली मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले आहेत, जाणून घेऊया काय त्यांच्या प्रतिक्रिया.
यावेळेला मतदारसंघाबरोबरच जिल्ह्यामध्ये जे जे प्रलंबित विषय आहेत त्या संदर्भातल्या अं, लक्षवेधी म्हणा, औचित्य म्हणा किंवा दोनशे त्र्याण्णवची चर्चा आहे, त्या विविध अं, आयुधांवरती त्या ठिकाणी बोलणार आहोत. शेतकरी आहे, आमच्या माता भगिनी आहेत, विकासात्मक कामं आहेत, शेतरस्त्यांचा विषय आहे, सोलार एनर्जीच्या संदर्भातले विषय आहेत, अशा विविध विषयावरती अ, चर्चा त्या ठिकाणी होणार आहे.
असं वाटत आहे की ज्या प्रकारे चिखलीमध्ये स्वयं जे बेरोजगारीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून एक उद्योग पाहिजे.
हो, चिखली शहरातली जी एम I D C आहे त्या एम I D सीचं एक्सपान्शन झालं पाहिजे आणि त्या एम I D सीच्या एक्सपान्शनच्या माध्यमातून अ, तिथल्या स्थानिकांना रोजगार सुद्धा मिळेल अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
तीस तारखेला शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं वचन दिलेलं आहे, होणार असं?
हो, शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल, शंभर टक्के.
आणि या ज्या या हे जे सात दिवस भेटले, असं वाटत नाही की विदर्भाच्या वाट्याला फक्त सातच दिवसाचं अधिवेशन, म्हणजे वेळ अजून पाहिजे याला?
हो, आता क- करू. फडणवीस साहेब बोललेत ना, पुढच्या वेळेला करू.